नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो. मला दोन प्रश्न विद्यार्थी रेग्युलर विचारत आहे आपली न्यायालयाच्या भरतीच्या संदर्भामध्ये. पहिला प्रश्न, सर शिपाई पदाचं प्रमोशन होतं का? जर होत असेल तर कशा पद्धतीने होतं? शिपाई पद म्हणजे एकदम डेड एंड का? म्हणजे आमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि आम्ही शिपाई पदासाठी फॉर्म भरला तर पुढे आम्हाला काही चान्स असू शकतो का? हा एक महत्त्वाचा प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, सर ही न्यायालयाची भरती जी आहे तर ती कधी होणार आहे? यापैकी फक्त पहिल्या प्रश्नाचं उत्तर या आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहूया की शिपायाचं प्रमोशन कसं होतं. तत्पूर्वी आपली ही न्यायालय भरतीसाठी ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू झालेली आहे. फीस फक्त 999 आहे. यामध्ये शिपाई आणि ड्रायव्हर पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर ही अप्रतिम अशी बॅच तुमच्यासाठी आहे. आपलं ॲप्लिकेशन आहे, लिंक दिलेली आहे खाली, तुम्ही डाउनलोड करू शकता, डेमो पहा आणि कोर्स जॉईन करू शकता. ही आपली टीम आहे. मी तुम्हाला इंग्रजी शिकवतो आहे, Vikas sir Marathi, Rutuja madam science, then Sambhaji sir तुमचं करंट अफेअर, GK GS आणि मॅथ रिजनिंग पाहतायत. करंट अफेअर आम्ही सगळे मिळून पाहतोय आणि GK GSसाठी आपले बागोल सर आहेत. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की शिपायाला प्रमोशन मिळते का? तर हो, शिपायाला प्रमोशन मिळते. शिपाई पद जे आहे ना, एंट्री लेवलची पोस्ट आहे, ठीक आहे. म्हणजे जर तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन जर झालेलं असेल आणि जर तुम्ही पगाराचा स्केल जर पाहिला ना तर खूप अप्रतिम असा आहे, S10चं पद आहे, ठीक आहे. तर त्यामुळे यामध्ये चांगली कामगिरी जर असेल तुमची, अनुभव असेल आणि परीक्षा इथून पुढे म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा तुमच्यातला शिकण्याची भूक जी आहे ना तर ती जर कमी नाही झाली तर तुमचं प्रमोशन जे आहे ना तर ते नक्कीच होऊ शकतं. बरेचसे लोक जे आहेत ना तर ते एक पोस्ट मिळाली ना की नंतर मग थांबतात, बाकीच्यांपेक्षा तर भरपूर काही कमवलं ना म्हणून ते थांबतात. विश्वास घ्या, विश्वास ठेवा स्वतःवर की ज्याने एक गेम जिंकला ना तो दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा गेम सहज जिंकू शकतो. म्हणून हारायचं नाही किंवा थांबायचं नाही फक्त, बस, ठीक आहे. बरेचसे लोक आहेत ज्यांच्यात खूप अफाट असं कॅलिबर आहे, पण ते त्या एका सॅच्युरेट मोडला येतात की तिथं जाऊन मग त्यांना काही म्हणजे भविष्यासाठी आणखी प्रखर चांगलं मोठं करू शकतात, पण त्यांना करायची ती इच्छा राहत नाही. आता शिपाई पद जे आहे तर ते कोणत्या पदावरती प्रमोशन होतं ते पण पहा. सामान्यतः खालील पदावर संधी मिळते. नंबर 1, शिपाई पिऊन अटेंडंट असल्यानंतर सगळ्यात अगोदर तुमची जी सीडी येणार आहे तर ती आहे कनिष्ठ लिपिकची, ज्युनियर क्लर्क आणि क्लर्क टायपिस्टसाठी. आता यासाठी वेगवेगळे निकष आहे. यासाठी तुमचं टायपिंग असलं पाहिजे, एक इंटरनल पोस्ट असतात किंवा internal IJP, internal job posting असतात, त्यांच्या परीक्षा होतात, ते पण आहे. कनिष्ठ लिपिक झाल्यानंतर तुम्ही वरिष्ठ लिपिक सुद्धा होऊ शकता. वरिष्ठ लिपिक झाल्यानंतर अधीक्षक, सुप्रिटेंडंट पर्यंत देखील जाऊ शकता आणि नंतर मग रजिस्ट्रार किंवा सेक्शन ऑफिसर. योग्यता आणि परीक्षा जर दिली तुम्ही तर तुम्ही तुमचं प्रमोशन जे आहे तर ते रजिस्ट्रारपर्यंत होऊ शकतं. म्हणजे शिपाई पदापासून, ठीक आहे, शिपाई पदापासून जाण्याचा मुख्य मार्ग म्हणजे ज्युनियर क्लर्क पदापर्यंत प्रमोशन तुमचं होऊ शकतं. नाव प्रमोशनसाठी पात्रता काय असतात पहा. शिपाईला प्रमोशन मिळण्यासाठी खालील पात्रता आहे. नंबर 1, सेवा कालावधी कमीत कमी 5 ते 7 वर्ष नियमित सेवा आवश्यक आहे आणि हिची या काळामधील तुमचा जो कामकाजाचा जो काय म्हणतात की जो टप्पा आहे ना, तर तो व्यवस्थित असायला पाहिजे, चांगला असायला पाहिजे. नंबर 2, शैक्षणिक पात्रता. आता शिपाई पदासाठी 10वी पास आहे, ठीक आहे, किंवा 7वी पास आहे, पण ज्युनियर क्लर्कपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुमची पदवी कंप्लीट असायला पाहिजे. टायपिंगचं प्रमाणपत्र जे आहे तर ते तुम्हाला आवश्यक आहे, 12वी नाही, इथं पदवी आहे, ठीक आहे. मराठी आणि इंग्रजीचं टायपिंगचं प्रमाणपत्र 30-40 तुम्हाला असणं आवश्यक आहे. ते जर त्यांच्या निकषानुसार जर बसलं तर आणि तरच तुम्हाला मिळेल. नंतर विभागीय परीक्षा होतात, डिपार्टमेंटल एक्झाम होतात प्रमोशनसाठी. Then सेवा आणि नोंद अहवाल असतात, सर्व्हिस रेकॉर्ड असतो, म्हणजे तुमचं ऑन रेकॉर्ड कसं आहे, म्हणजे सर्व्हिस करताना तुमचा वरिष्ठांशी म्हणा किंवा कनिष्ठांशी कशा पद्धतीने तुम्ही काम करता, काही लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात काही सापडलेले आहात का, काही शिस्तभंगाची कारवाई आहे का, तर या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन नंतर मग एक एक रिपोर्ट देखील असतो तो, आणि तो नंतर मग तुमच्या प्रमोशनसाठी गेममध्ये येतो. आणि प्रमोशनसाठी परीक्षा कशी असते, प्रमोशनसाठी होणाऱ्या परीक्षा ज्या आहेत ना, तर त्यामध्ये काय मराठी, इंग्रजी, संगणक आणि कार्यालयीन प्रक्रिया, कोर्ट प्रोसिजर जे आहे ना तर ते असतं, म्हणजे ड्राफ्टिंगपासून नोटिंगपासून ते बेसिक जे आहे ना तर त्या गोष्टी असतात. इंटरनल IJP जे असतात त्याच्यासाठी सामान्य ज्ञान जे आहे तर ते कधी कधी येतं. ही परीक्षा जी आहे कॉम्पिटेटिव्ह नसते हा. आता ही तुमची जी परीक्षा आहे सध्याची ही कॉम्पिटेटिव्ह आहे, त्यावेळेस फक्त त्यांना काय करावं लागणार आहे, ठराविक मार्क्स मिळाले की तुम्ही पात्र ठरू शकता. म्हणजे शिपाई झाल्यानंतर ठराविक मार्क मिळाले की तुम्ही पात्र ठरू शकता 5 ते 7 वर्षात. प्रमोशनचा कोटा किती असतो, पदाच्या भरतीमध्ये साधारणतः 50% थेट भरतीमध्ये जे आहे ना तर ते काय असतात की विभागीय प्रमोशन असतात, 50% विभागीय प्रमोशन असतं इन सर्व्हिस एम्प्लॉयमेंटसाठी असा ठेवला जातो. नियमानुसार जे आहे ना तर ते थोडाफार बदलू शकतो. आता प्रमोशन मिळायला किती वेळ लागतो, प्रमोशन मिळायला कमीत कमी 5 ते 8 वर्ष लागू शकतात. शिपाई ते ज्युनियरपर्यंत, ज्युनियर क्लर्कपर्यंतचे प्रमोशन म्हणजे 5 ते 7 वर्ष लागतात आणि त्याच्या पुढे जायचं असेल तर आणखी कालावधी तुम्हाला लागू शकतो. ठीक आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे की शिपाई झालं म्हणजे तुमचा काही डेड एंड नाही आहे. 5 ते 7 वर्ष जर तुम्ही समजा व्यवस्थित इमानदारी जर काम केलं तर हळूहळू तुमचं प्रमोशन देखील होऊ शकतो. ऑफकोर्स तुम्हाला तुमचे जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे स्टँडर्ड्स आहेत, जे सेट केलेले आहेत त्या प्रत्येक पदासाठी, तेवढं तुम्हाला पार करणं गरजेचं असणार आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील त्या नोंदवू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये एक्झाम कधी होणार आहे याचा मी टेंटेटिव्ह अंदाज देणार आहे. तोपर्यंत आता थांबतो, भेटूया पुन्हा. राम राम.